गेल्या अनेक महिन्यांपासून बीड जिल्हा सातत्यानं चर्चेत राहिलाय. मस्साजोगच्या सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणानंतर बीडमधून धक्कादायक गुन्हेगारी कृत्य घडल्याच्या घटना समोर यायला सुरुवात झाली आणि त्यामुळे सातत्यानं कायदा व सुव्यवस्थेसह स्थानिक प्रशासन आणि पोलीस यंत्रणांवरही प्रश्न उपस्थित होत राहिले. एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट असतानाच आता बीडमधील आणखी एका क्रूर हत्या प्रकरणातील धक्कादायक माहिती समोर आली आहे. परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांच्या हत्येचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आलाय. या अहवालातून अंगावर काटा आणणारी माहिती समोर आली आहे. मानवी क्रूरता नेमकी किती खालच्या पातळीला जाऊ शकते हे या माहितीवरून लक्षात येत आहे. तर दुसरीकडे अठरा महिने उलटूनही या प्रकरणातील एकही आरोपी पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये. तर परळीतील महादेव मुंडे हत्या प्रकरण नेमकं आहे काय, पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून नेमकं काय समोर आलंय, या सगळ्याविषयी सविस्तर माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत सिद्धेश कांबळे. सगळ्यात आधी महादेव मुंडे हत्या प्रकरणाची पार्श्वभूमी काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. पिग्मी एजंट असणारे महादेव दत्तात्रय मुंडे हे मूळचे परळी तालुक्यातील भोपळा या गावचे रहिवासी होते. ते परळी येथील बँक कॉलनी परिसरात राहायला होते. बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी परळी येथील वैजनाथ तहसील कार्यालयाजवळील परिसरात त्यांचा मृतदेह आढळला होता. या प्रकरणी परळी शहर पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. बावीस ऑक्टोबरला सव्वा बारा वाजल्यापासून ते दीड वाजेपर्यंत असे सव्वा तास परळी उपजिल्हा रुग्णालयात पोस्टमॉर्टम सुरू होतं. पोलिसांनी पंचनामा केला असता त्यात अंगावर जखमा झाल्यानं मृत्यू झाल्याचं नमूद केलं होतं. त्यांच्या गळ्यावर आणि गालावर धारदार शस्त्रानं वार केल्याच्या जखमा होत्या. आर्थिक व्यवहारातून हा खून करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला होता. गेले अठरा महिने या हत्येचा तपास सुरू आहे, मात्र अजूनही कुणालाही अटक झालेली नाही. आता ज्यातून खळबळजनक माहिती तपास यंत्रणांसह सर्वांपुढे उघड झाली त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये नेमकं काय म्हटलंय ते जाणून घेऊयात. नऊ पानांच्या या पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून मारेकऱ्यांनी किती क्रूरतेने महादेव मुंडे यांची हत्या केली आहे हे लक्षात येत आहे. मुंडे यांचा गळा कापल्याचं तसेच त्यांच्या तोंडावर, मानेवर आणि हातावर असे एकूण सोळा वार करण्यात आल्याची माहिती अहवालातून मिळाली आहे. या अहवालानुसार सुरुवातीला महादेव यांचा गळा कापण्यात आला. त्यातील एक वार हा तब्बल वीस सेंटीमीटरपर्यंत लांब, आठ सेंटीमीटर रुंद आणि तीन सेंटीमीटर खोल होता. त्यानंतर त्यांच्या मानेवर उजव्या बाजूने चार वार करण्यात आले. मुंडे यांच्या अंगावर तब्बल सोळा वार आहेत. प्रतिकार करतानाही त्यांच्या हाताला जखमा झाल्याचं अहवालात नमूद केलंय. मानेवर वार करत असताना तो चुकवल्यानं तोंडावरही वार झाल्याची शक्यता आहे. तोंडापासून कानापर्यंतही एक वार झाल्याचं नमूद असून त्याची लांबी तेरा सेंटीमीटर एवढी असून रुंदी व खोली दीड सेंटीमीटरपर्यंत आहे. मुंडे यांच्या गळ्यावर समोरून वार केल्यानं श्वसन नलिका कापली गेली होती. शिवाय मोठ्या रक्तवाहिन्याही तुटल्या होत्या. महादेव मुंडे यांनी दोन्ही हातानं प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे त्यांच्या डाव्या आणि उजव्या हातावर अंगठ्याजवळ, तळहातावर आणि मधल्या बोटाजवळ जखमा झालेल्या होत्या.
तसेच खाली पडल्यानंतर त्यांच्या डाव्या गुडघ्यालाही खरचटल्याची नोंद आहे. मुंडेंनी शेवटपर्यंत आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न केला होता, मात्र इतक्या गंभीर मारहाणीनंतर जीव वाचणं कठीण होतं. गुन्हेगारांच्या या क्रूरकृत्यानं अगदी मृत्यूही थरथरला असेल असं वाटतं. त्यांच्या अंगावर रक्ताने माखलेली पांढरी बनियान, ब्राऊन कलरचा शर्ट होता, लाल करदोडा आणि पाकिटही होतं. चेहरा आणि छाती आणि हात रक्ताने माखलेले होते. डॉक्टरांनी हा शवविच्छेदन अहवाल परळी शहर पोलिसांना दिला होता. त्यात अतिरक्तस्राव झाल्यानं शॉकमध्ये जाऊन मुंडे यांचा मृत्यू झाल्याचं नमूद केलंय. अहवालातील सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे महादेव मुंडे यांच्या शरीरावरील काही मांसही गायब असल्याचं म्हटलंय. यापूर्वी वाल्मिक कराडचे जुने सहकारी विजयसिंग बांगर उर्फ बाळा बांगर यांनी महादेव मुंडे यांचा खून करून मांसाचा तुकडा आरोपींनी माझ्यासमोर वाल्मिक कराडच्या टेबलवर आणून ठेवला होता असा आरोप केला होता. त्यामुळे अहवालातील मांसाचा काही भाग गायब होण्याचा दावा खरा ठरल्याच्या चर्चा सुरू आहेत. बाळा बांगर यांनी केलेल्या आरोपानुसार महादेव मुंडेंची हत्या वाल्मिक कराडच्या जवळच्या रक्ताच्या नात्यातील व्यक्तींनी केली आहे असं म्हटलंय. त्यांच्या म्हणण्यानुसार हत्येनंतर कराडच्या कार्यालयातील टेबलवर मुंडेंचं कातडं, हाड आणि रक्त आणून ठेवलं होतं. महत्त्वाचं म्हणजे मांस गायब असल्याचं अहवालात म्हटलंय. त्यामुळे कराडच्या टेबलवरील मांस हे मुंडेंचंच होतं का असा प्रश्न उपस्थित होतोय. महादेव मुंडे यांची हत्या ही पूर्वनियोजित होती. तसेच मुंडेंच्या हत्येच्या प्रत्यक्षदर्शी साक्षीदाराला वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून त्यांच्या गँगनं संपवलं असाही धक्कादायक दावा बांगर यांनी केलाय. दुसरीकडे अठरा महिन्यानंतरही या प्रकरणात एकाही आरोपीला अटक करण्यात आली नसल्यानं काही दिवसांपूर्वीच महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला होता. आता हा अहवाल समोर आल्यानंतर ज्ञानेश्वरी मुंडेंनी माध्यमांना आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्या म्हणाल्या की हा अहवाल इतका वेदनादायी आहे की वाचतानाच डोळ्यात पाणी येतंय. इतक्या क्रूरपणे माझ्या पतीला मारूनही आरोपींची पाठराखण केली जाते. खरंच आम्हाला न्याय द्यायचा असेल तर एस पींनी वाल्मिक कराडला तात्काळ पी सी आरमध्ये घेऊन त्यांची चौकशी केली पाहिजे. तसेच ज्या भावडेकरांची बारा गुंठ्यांची जागा माझे पती विकत घेणार होते त्या भावडेकरांनाही सहआरोपी करून त्यांची चौकशी केली पाहिजे अशी मागणी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केली आहे. एवढी सगळी माहिती, अहवाल, पुरावे आणि साक्षीदार असतानाही पोलीस यंत्रणा अद्याप मारेकऱ्यापर्यंत पोहोचू शकलेली नाहीये. त्यामुळे साहजिकच पुन्हा एकदा कायदा व सुव्यवस्थेसह स्थानिक प्रशासन आणि पोलीस यंत्रणांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे. या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.